पहिल्यांदा ते आलेलं विमान आणि पहिल्यांदा असं वरून गेल तेव्हा ते, ते चांगलं होतं नंतर आम्ही घराच्या बाहेरच होतो आणि गुरांना खायला हे टाकलं आणि घरानंतर आलो तर आम्ही बाहेर होतो आणि ते विमान गेलेलं असं खालून आलेलं आणि खालून असं ते खालून आलं आणि ते बरोबर वरती जायचं की आम्ही खाली त्याला अटेक झालं ते बरोबर म्हणजे आतमच्या ठेवा वाजलेल्या आणि त्याचा म्हणजे आम्ही पाहिलं पण एवढा मोठा त्याचा असा झाला ना ते आमच्या घरापर्यंत आला ते फिरलं आणि खाली क्रॅक झालं ते धावपट्टीवर गेलंच नाही तसं असं जागे झाला दा, आम्ही एवढं घाबरलो तरी पण म्हणजे आले वरून पोलीस ही मग आम्ही गेलो पंधरा मिनिटं थांबले मग आम्ही घरून तरी पण आम्ही पाणी आणलं बांधले पाणी घेऊन आलो त्यांच्या पाणी दिलं भिजवलं आणि ती बॉडी अशी साईडला पडलेली आणि त्यांचं मुंडकं ही पूर्ण म्हणजे साईडला होतं ना अशी निम्मी बॉडी होती ती आम्ही पूर्णपणे पाहिलेली बॉडी आणि नंतर ते म्हणले कापड वगैरे मग आम्ही ब्लँकेट ही सगळं घोडायला दिली आणि तसं झाल्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी मग ते गाडी आल्याने ते बॉडी अशी कुंडवून घेईट तुला जायची वेळेस नेमका टायमिंगच्या वेळ होता पाहून खाली कोसळला असा भरता झाला त्यात येऊन माझ्यापर्यंत आलं तिथं काही आम्ही घाबरलोर आम्ही फुळ सुटलो पण काही झोपे बघतो ते पण